नमस्कार मित्रांनो, AK Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जसे की मला कमेंट आली की सर धाराशिव या जिल्ह्यावरती जी काही परीक्षा आहे ते लवकरच आहे, म्हणून त्यांच्याकरता हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, या व्हिडिओ बाहेरील एकही तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न बघायला मिळणार नाही. ओके, तर बघा थोडक्यामध्ये आपण बघूया धाराशिव जिल्हा. सर्वांना माहिती आहे धाराशिवचं अगोदरचे नाव काय होते, तर ते होते उस्मानाबाद. आणि बघा हा उस्मानाबादचा म्हणजे धाराशिवचा काय तर नकाशा आहे. थोडक्यामध्ये बघू शकता आपण जी नकाशा कसा आहे तर. ओके, यानंतर बघा इथं जे काही अवशेष सापडलेले आहेत ते सुद्धा आपण बघू शकता. यानंतर बघा थोडक्यामध्ये आपण धाराशिव जिल्ह्याविषयी समजून घेऊया. तर बघा धाराशिव जिल्हा हा राज्याच्या दक्षिण भागात स्थित आहे. बघा महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या भागामध्ये धाराशिव जिल्हा स्थित आहे तर दक्षिण भागामध्ये, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. तसेच बघा जिल्ह्याचा बहुतांश भाग हा खडकाळ तर उर्वरित भाग हा सपाट आहे. आणि समुद्र सपाटीपासून जर जिल्ह्याची उंची पाहिली तर ते आहे 700 mm इतकी. ओके, त्यानंतर बघा जिल्ह्याचा बहुतांश भाग हा बालाघाट नावाच्या लहान पर्वताने व्यापलेला आहे. तसेच बघा भूम, वाशी, कळंब, धाराशिव आणि तुळजापूर हे जे काही तालुके आहेत हे बालाघाटच्या रांगेत स्थित आहेत. तसेच गोदावरी आणि भीमासारख्या मोठ्या नद्यांचा काही भाग जिल्ह्याच्या अंतर्गत येतो. कोणकोणत्या प्रमुख नद्या आहेत मित्रांनो इथं? गोदावरी आणि भीमा. मित्रांनो धाराशिव जर म्हटलं तर ते शहर बघा धारापूर हे शहर कोणत्या नदीकाठी येते हा या प्रश्नाचे उत्तर आपण बघणारच आहे, ते वेगळं आहे. परंतु जर प्रमुख नद्या म्हटलं तर कोणत्या आहेत तर गोदावरी आणि भीमा. ओके, तसंच बघा धाराशिव जिल्हा मराठवाडा विभागाच्या पूर्व बाजूला उत्तरेस किती आहे तर बघा 17.35 ते 18.40 डिग्री अक्षांश. आणि बघा पूर्वेस काय तर 75.16 ते 76.40 डिग्री अक्षांश मध्ये स्थित आहे. ओके, बघा तुमच्या कमेंटनुसारच मी काय करतो तर जिल्ह्यांवरती बघा जिल्ह्यांवरती लेक्चर तयार करत असतो. ओके, बघा एक कमेंट आली, लगेच मी त्यांच्यावरती काय केलं तर व्हिडिओ बनवला. बाकीचे जिल्हे सुद्धा मी काय करणार आहे 1 ते 2 दिवसामध्ये मित्रांनो सर्वचे सर्व जिल्हे अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तरी सर्वांनी बघा अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. बघा याच्या बाहेरील तुम्हाला एकही प्रश्न बघायला मिळणार नाही परीक्षेमध्ये. ओके, यानंतरचा प्रश्न बघा आता धाराशिव जिल्हा. ओके, धाराशिव जिल्हा मध्ये काय आहे तर बघा धाराशिव जिल्हा या खालील जिल्ह्यांनी व्यापलेला आहे. तर बघा धाराशिव जिल्ह्याच्या आजूबाजूने कोणकोणते जिल्हे येतात किंवा तालुके येतात ते बघूया आपण. बघा दक्षिण पश्चिम या दिशेला सोलापूर येते, उत्तर पश्चिम दिशेला अहमदनगर येते, त्यानंतर बघा उत्तर दिशेला बीड येते, पूर्व दिशेला लातूर येते आणि बघा बीदर अँड गुलबर्गा कर्नाटक येते. काय येते तर दक्षिण येते. स्थानिक माहिती आपण थोडक्यामध्ये विचार करूया. बघा देश भारत आहे. राज्य महाराष्ट्र सर्वांना माहिती आहे, जिल्हा धाराशिव. मित्रांनो गावांची संख्या किती आहे तर 734 आहे. इथं लिहितो तुम्हाला 734. तसेच बघा यानंतरचा प्रश्न क्षेत्र. क्षेत्र जर पाहिला आपण तर बघा 7569 किलोमीटर, 7569 किलोमीटर स्क्वेअर एवढं काय आहे तर बघा याचं क्षेत्रफळ आहे. ओके, तसेच लोकसंख्या जर पाहिली तर बघा 16,57,576 एवढी काय तर बघा धाराशिवची उस्मानाबादची लोकसंख्या आहे. ओके, यानंतर बघा पिनकोड किती आहे तर बघा 413501. तसेच बघा प्रसिद्ध पदार्थ याच्यावरती सुद्धा बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येते, म्हणून आपण ते सुद्धा बघूया. ओके, बघा उस्मानाबादचे गुलाबजामुन हे खूप प्रसिद्ध आहेत. खवा, मैदा आणि साखरेचा पाक यापासून बनवलेले गुलाबजामुन स्वादिष्ट आहेत. याशिवाय उस्मानाबादी शेडीचे चवदार मटण प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. ओके, जय भीम सर, लॉक बाय निक्या. <clears throat> यानंतर बघा धाराशिव जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती. धाराशिव जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती तर बघा धाराशिव जिल्ह्याचा बहुतांश भाग कसा आहे तर खडकाळ, तसेच उर्वरित भाग सपाट असून बराचसा भाग बालाघाट नावाच्या लहान पर्वताने व्यापला आहे. समुद्र सपाटीपासून या जिल्ह्याची उंची सुमारे 600 मीटर इतकी आहे. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सुमारे किती आहे तर 7512.4 चौरस किलोमीटर एवढं आहे. तर बघा येथील लोकसंख्या सुमारे 16,57,576 आहे. आताच बघितलं आपण सर्व. तसेच या जिल्ह्यात धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, कळंब, भूम, परांडा आणि वाशी असे एकूण किती तालुके आहेत? 8 तालुके आहेत. तसेच येथील वातावरण साधारणपणे कोरडे असते. मराठवाड्यातील या जिल्ह्याच्या तुलनेत धाराशिव जिल्ह्यांमधील उन्हाळ्यातील तापमान कसे असते? कमी असते. मित्रांनो तालुक्यांची संख्या किती आहे तर 8 आहे, लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा धाराशिव जिल्ह्याविषयी महत्त्वाच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत तर बघा धाराशिव जिल्हा महाराष्ट्रातील मराठवाडा या विभागात येतो. या शहराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. तसे बघा धाराशिवचा इतिहास जर पाहिला तर रामायण काळापासून मित्रांनो या जिल्ह्याचा आपल्याला इतिहास दिसून येतो. बघा वनवासामध्ये असताना काही काळ रामाने या ठिकाणी वास्तव्य केल्याचे सांगतात. मित्रांनो लक्षात ठेवा, नागपूरमध्ये रामटेक येथे रामाने काय केलं होतं तर बघा वनवासादरम्यान विश्राम केला होता. तसेच मित्रांनो धाराशिव या जिल्ह्याला सुद्धा रामायणाचा इतिहास आहे. रामाने इथे सुद्धा काय केलं तर मित्रांनो थोडे काही दिवस हे वास्तव्य केले होते. तसेच धाराशिव शहरानजीक पापनाश येथे सीतेचे न्हाणी आहे. ओके, त्यानंतर बघा धाराशिवला मौर्य, सातवाहन, राष्ट्रकूट यांचे राज्य होते. तसेच यादवांचे देखील राज्य होते. त्यानंतर धाराशिव बहामनी आणि विजापूर संस्थानात आले. यानंतर बघा 1948 पर्यंत धाराशिव हैदराबाद संस्थानात होते. हैदराबादच्या सातवा निजाम मीर उस्मान अली खान यांच्या सन्मानार्थ धाराशिवचे नाव हे बघा बघा हे काय तर आपण बघा उस्मानाबादला कुठंतरी रिप्लेस केलेले धाराशिव. तर लक्षात ठेवा, जो काही हैदराबादचा सातवा निजाम मीर उस्मान अली खान होता ना, याच्या सन्मानार्थ अगोदर जे नाव होतं ते होतं उस्मानाबाद. ओके, आता बघा हे नाव बदलून काय करण्यात आलं तर धाराशिव करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाची ठिकाणे. अनेक महत्त्वाची पर्यटन व धार्मिक स्थळे आहेत. त्यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला नळदुर्ग किल्ला, धाराशिव लेणी, परंडा किल्ला आणि तुळजा भवानी मंदिर हे प्रसिद्ध आहेत मित्रांनो. तसेच बघा तेर म्हणजे काय तर तगर यांचा प्रामुख्याने समावेश होतो. श्री संत गोरोबा काका तेर यांचे मंदिर सुद्धा याच जिल्ह्याला लाभलेले आहे. यानंतर बघा धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण किल्ले, एक आहे नळदुर्ग किल्ला. ओके, नळदुर्ग किल्ला लक्षात ठेवायचा आहे की धाराशिव पासून 46 किलोमीटर अंतरावर असलेले नळदुर्ग किल्ल्यातील पाणी महाल प्रेक्षणीय आहे व प्रसिद्ध आहे. लक्षात ठेवा, जर तुम्हाला असं जर विचारलं की धाराशिव जिल्ह्यामध्ये काय म्हणते मी, असा जर प्रश्न विचारला की धाराशिव जिल्ह्यामध्ये पाणी महाल कोणत्या किल्ल्यातील प्रसिद्ध आहे तर उत्तर यायला पाहिजे नळदुर्ग किल्ला. ओके, त्यानंतर बघा हा प्रचंड किल्ला 2.5 किलोमीटर घेराचा असून अजूनही सद्यस्थितीत आहे. या किल्ल्याजवळून वाहणाऱ्या बोरी नदीचे पाणी अडवून त्याचा उपयोग दुर्ग रक्षणासाठी केलेला फक्त येथेच आढळतो. 300-400 वर्षापूर्वी देखील लष्करी शास्त्र किती पुढारलेले होते याचा सबळ पुरावाच आहे. आणि पावसाळ्यात या पाणी महालावरून पडणाऱ्या पाहण्याचे विहंगम दृश्य पाहण्यासाठी दरवर्षी पर्यटक इथे येत असतात मित्रांनो. लक्षात ठेवा, हा कोणता किल्ला आहे तर नळदुर्ग. ओके, नळदुर्ग कुठे आहे तर धाराशिव. धाराशिव पासून किती किलोमीटर अंतरावर तर 46 किलोमीटर अंतरावर. ओके, लक्षात ठेवा. तसेच बघा यानंतर धार्मिक स्थळावरती आपण थोडक्यामध्ये चर्चा करूया. अतिशय इम्पॉर्टंट जर धार्मिक स्थळ कोणतं असेल तर ते आहे श्री तुळजा भवानी मंदिर तुळजापूरचं. ओके, सर्वांना माहिती आहे तुळजा भवानी मंदिर कुठचं आहे तर तुळजापूरचं आहे. हे बघा. यानंतर बघा महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी मातेचे जे काही तुळजापूरचे येथे काय आहे तर वास्तव्य आहे. तुळजापूर हे गाव सोलापूर औरंगाबाद रस्त्यावर असून सोलापूरहून 42 किलोमीटर तर धाराशिवहून 22 किलोमीटर अंतरावर आहे. ओके, आणि जिल्हा जर म्हटलं तर बघा दोन्ही जिल्ह्याच्या जवळ आहे, परंतु आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. तसेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद देणारी तुळजापूरची ही देवी भवानी माता महिषासूर मर्दिनी, तुकाई, रामवरदायिनी, जगदंबा आदी नावांनी सुद्धा ओळखली जाते, लक्षात ठेवायचं आहे. तसेच जगदंबा मातेची मूर्ती गडकी शिडेची असून ती अष्टभुजा आहे. बघा अष्टभुजेची आहे ती. ओके, आणि त्यानंतर बघा अश्विन व चैत्र पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. यात्रेला देशभरातून लाखो भाविक येत असतात. तसेच यानंतरचा प्रश्न, बघा यानंतर नळदुर्ग येथे जवळच असलेले कोणतं मंदिर प्रसिद्ध आहे? खंडोबा मंदिर. आणि हे महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे काय तर श्रद्धास्थान आहे. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, धाराशिव शहरातील दर्गा. तर बघा धाराशिवमध्ये हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला आले यांची काय तर बघा दर्गा आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचदा परीक्षेत विचारतात की हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी रहमतुल्ला आले यांचा दर्गा कुठे आहे? तर बघा तो धाराशिव या जिल्ह्यामध्ये आहे. ओके, तर बघा आणि धारापूर शहर बघा धाराशिव या शहरामध्येच मध्यभागी आहे. तसेच दरवर्षी येथे उरूस असतो आणि या निमित्ताने मोठी यात्रा देखील भरते आणि लाखो भाविक देश विदेशातून येतात इथे. तसेच बघा यानंतरचा प्रश्न, कळंब तालुक्यातील येडेश्वरी देवी. ओके, बघा कळंब हे जिल्ह्यातील व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण आहे. ते मांजरा नदीच्या काठावर वसलेले आहे आणि कळंबपासून 20 किलोमीटर अंतरावर येरमाळा येडेश्वरी देवीचे काय आहे तर मंदिर आहे. आणि मित्रांनो नवसाला पावणारी देवी अनेक भाविकांचे हे काय तर श्रद्धास्थान आहे. लक्षात ठेवा, बऱ्याचदा परीक्षेमध्ये तुम्हाला असे प्रश्न विचारू शकतात की कळंब तालुक्यातील येडेश्वरी देवी, बघा येडेश्वरी देवीचं कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? धाराशिव जिल्ह्यामध्ये. तर उत्तर यायला पाहिजे कळंब. आणि हा सुद्धा प्रश्न विचारतात की कळंब हा जो काही तालुका आहे, हे जे काही शहर आहे, हे कोणत्या नदी काठावर वसलेलं आहे? तर ते मांजरा नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे. ओके, ह्या गोष्टी तुम्हाला दोन्हीच्या दोन्ही लक्षात ठेवायच्या आहे. तसेच हो सारिका मॅम बीडवर सुद्धा घेतो, यानंतरचा व्हिडिओ बीडवर असणार आहे. ओके, यानंतर बघा दत्त मंदिर संस्थान रुईभर. तसं बघा धाराशिव पासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. हे श्री क्षेत्र रुईभर येथे दत्त महाराजांचा एक अतिभव्य मंदिर आहे. या मंदिराचे बांधकाम काळा पाषाणापासून असून त्यावर अत्यंत सुबक आणि उठावदार नक्षीकाम केले आहे. कोणतं मंदिर मित्रांनो? दत्त मंदिर संस्थान. कुठे आहे? रुईभर. बघा धाराशिव मधील रुईभर या ठिकाणी कोणतं मंदिर आहे? दत्त मंदिर संस्थान. यानंतर बघा रामलिंग मंदिर. बघा रामलिंग मंदिर सुद्धा आपल्याला अतिशय महत्वपूर्ण आहे मित्रांनो आपल्या धाराशिव जिल्ह्याकरता. लक्षात ठेवा, हे मंदिर कोणाचं आहे? तर श्री भगवान शिवशंकर प्रसिद्ध मंदिर आहे मित्रांनो. ओके, रामलिंगावरूनच आपल्याला लक्षात येते हे मंदिर कोणाचं असेल तर शिवशंकर भगवानचं. ओके, ते धाराशिव शहरापासून सुमारे 20 किलोमीटरच्या अंतरावर सोलापूर औरंगाबाद या रोडवरील येडशी कोणत्या गावामध्ये स्थित आहे? येडशी गावामध्ये स्थित आहे. तसे बघा याच ठिकाणी दुर्गा देवीचे पुरातन मंदिर सुद्धा आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येथे मोठ्या प्रमाणावर भक्तगण येतात आणि तसेच भरपूर पाऊस पडल्यावर येथील धबधबा हा सर्वांनाच आकर्षित आणि मनमोहित करणार आहे. लक्षात ठेवा. आणि मित्रांनो हा जो काही भाग आहे हा डोंगराळ प्रदेशातून वरेने नटलेला आहे आणि येथे अनेक वन्यजीव देखील आढळतात. त्यामुळे या भागाला काय म्हणतात? तर रामलिंग अभयारण्य सुद्धा म्हणतात. ओके, यानंतर बघा थोडक्यामध्ये जे काही पर्यटन स्थळे आहे ते कोणकोणते आहेत तर ते लक्षात घेऊया. तर बघा धाराशिव जिल्ह्यातील पर्यटन स्थळ आहे.
धाराशिव लेणी. बघा ही धाराशिव लेणी आहे, आपण चित्रामध्ये बघू शकता. बघा धाराशिव शहरापासून अवघ्या किती किलोमीटर अंतरावर आहे? 8 किलोमीटर अंतरावर एक प्राचीन लेणी आहे जिचं नाव आहे धाराशिव लेणी. उपलब्ध कागदपत्रावरून ही लेणी 7व्या शतकातील असावी. ही गुहा नील व महानील नावाच्या बघा विद्याधरांनी निर्माण केली होती. पहिली लेणी पश्चिमेला लहान व अपूर्ण अवस्थेत आहे आणि त्यांच्या बाजूला दुसरी लेणी आहे, त्यात सुमारे 80 बघा 8010 वरांडा असून त्यांचे छत 32 खांबांनी पेलून धरले आहे. आतील बघा बाजूस पार्श्वनाथाची भव्य मूर्ती आहे आणि प्रवेशद्वाराजवळ पाण्याचे कुंड असून त्यात बारमाही स्वच्छ व गार पाणी असते. बघा भगवान पार्श्वनाथाची जर मित्रांनो मूर्ती आहे तर हे जे धाराशिव लेणी आहे हे कशाशी संबंधित आहे तर जैन धर्माशी संबंधित आहे. यानंतर बघा तेरतगर. यानंतरचा प्रश्न बघा तेरतगर काय आहे तर बघा धाराशिव पासून 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या तेर या गावी प्राचीन संस्कृतीच्या पावलखुणा आजही स्पष्ट आपल्याला जाणवतात. या प्राचीन काळात मित्रांनो प्रदेशाची व्यापार संबंध असलेले तेर हे गाव प्रख्यात राष्ट्रीय संत गोरोबा काका कुंभार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये विख्यात आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, यानंतर बघा या गावात जुने राहते घर असून तेरणा नदीच्या काठावर त्यांची समाधी असलेले मंदिर आहे. ओके, बघा हे चित्रामध्ये आपण बघू शकता. ओके, तेथे काही मंदिरे स्थापत्यशास्त्राच्या बांधकामामुळे प्रसिद्ध आहेत. गावाच्या आग्नेय दिशेला श्री नृसिंहाचे एक जुने मंदिर आहे, तर गावाच्या मध्यभागी त्रिविक्रमाच्या भव्य अशा मूर्ती समोर विष्णूंची काय आहे तर मूर्ती आहे, लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा आपण थोडक्यामध्ये 15 ते 20 प्रश्न जे आहेत ते वन लाईनर स्वरूपात बघणार आहे. ओके, तसेच मित्रांनो जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत तर बघा सर्वांना माहिती आहे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत सध्या पालकमंत्री. तर बघा आजच्या तारखेमध्ये म्हणजे बघा 5/3/2024 मध्ये जर या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असतील तर त्यांचं नाव आहे तानाजीराव सावंत. कोण आहेत? तानाजीराव सावंत. तारीख बघा 5/3. ओके, जे नंतर व्हिडिओ बघतील त्यांनी काय करू शकता, हे जे उत्तर आहे हे चेंज करू शकता. तानाजी सावंत आहेत. आणि मित्रांनो जिल्ह्याचे जे काही कलेक्टर आहेत हे सुद्धा बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारतात. तर बघा धाराशिव जिल्ह्याचे जे काही कलेक्टर आहेत ज्याला आपण काय म्हणतो जिल्हाधिकारी. ओके, जिल्हाधिकारी तर ते कोण आहेत तर त्यांचं नाव आहे श्री कौस्तुभ, सॉरी हे मागचे होते, आता सध्या हे डॉक्टर सचिन ओंबासे. ओके, ओंबासे हे आहेत. यानंतर बघा थोडक्यामध्ये आपण वन लाईनर स्वरूपामध्ये प्रश्न बघूया. बघा धाराशिव जिल्ह्याची लोकसंख्या आपण बघितली. त्यानंतर बघा धाराशिव जिल्ह्यातील एक कोणती नदी वाहते तर तेरणा नदी. हे विशेष असा प्रश्न आहे मित्रांनो की धाराशिव शहर हे कोणत्या नदीकाठी वसलेलं शहर आहे तर ते आहे तेरणा नदी, मुख्य नदी तेरणा नदी. ओके, त्यानंतर बघा धाराशिव जिल्ह्याच्या साक्षरतेचा दर किती आहे तर 76% आहे. तसेच धाराशिव जिल्ह्याची स्थापना कधी झाली तर 1979 मध्ये झालेली आहे.
यानंतर बघा धाराशिवमध्ये बोलली जाणारी प्रमुख भाषा कोणती आहे तर मराठी आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये बघा 8 तालुके आहेत. तसेच धाराशिव जिल्ह्यात बघा एकूण क्षेत्रफळ किती आहे तर 14,272 चौक किलोमीटर. यानंतर बघा मुख्य व्यवसाय आहे कृषी. ऐतिहासिक किल्ला आहे नळदुर्गा किल्ला. प्रसिद्ध मंदिर आहे तुळजा भवानी मंदिर. प्रमुख पीक घेतले जाते ज्वारीचे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 उपस्थित आहे जिल्ह्याला. तसेच बघा महिलांचे साक्षरतेचे प्रमाण आहे 70.51% आणि पुरुषांच्या साक्षरतेचे प्रमाण आहे 85.84%. तसेच मित्रांनो धाराशिव लेण्यांचे जे काही ऐतिहासिक महत्व आहे हे का बरं आहे तर ते प्राचीन बौद्ध लेणे आहेत म्हणून. तसे बघा यानंतरचा प्रश्न, कोणता प्रसिद्ध सण उत्साहात साजरा केला जातो तर गणेश चतुर्थी. जिल्ह्यामध्ये मित्रांनो बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध सण कोणता साजरा केला जातो तर गणेश चतुर्थी. ओके, त्यानंतर बघा प्रमुख धर्म कोणता आहे तर तो आहे हिंदू धर्म. ओके, प्रसिद्ध संत मंदिर कोणाचे आहे तर ते आहे संत गोरोबा काका यांचे. तसेच मित्रांनो जिल्ह्याची उंची किती आहे तर ते आहे 600 मीटर उंच. अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न मित्रांनो आपण कव्हर केलेले धाराशिव जिल्ह्याविषयी. जेवढे तुम्हाला मंदिर सांगले, जेवढे काही मित्रांनो जेवढे मंदिर सांगले, जेवढे पर्यटन स्थळ सांगले, ह्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही जर बारकाईने अभ्यास केला तर मित्रांनो एकही प्रश्न तुमचा या व्हिडिओ बाहेरील असणार नाही. ओके, बघा लोकसंख्या तुम्हाला ठराविक मुद्दे सांगतो कोणकोणत्या गोष्टीवरती तुम्हाला बघा सर्वचे सर्व जे काही मंदिर आहेत आणि किल्ले आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, पर्यटन स्थळ लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर बघा दक्षिण भागात स्थित आहे हे लोकेशन तुम्हाला स्टार मार्क करून ठेवायचं आहे. त्यानंतर समुद्र सपाटीपासून किती उंची आहे ते सांगायचं आहे, हे लक्षातच ठेवा जे जे गोष्टी तुम्हाला सांगत आहे. ओके, यानंतर बघा हे जे काही उत्तरेस त्याचं जे काही स्थान आहे ते स्थान सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मित्रांनो हा कोणत्या विभागामध्ये येते तर ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, मराठवाडा. ओके, यानंतर बघा जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भागात कोणतं आहे, त्यानंतर उत्तर पश्चिम भागात कोणता जिल्हा आहे बीड. बघा उत्तर भागात कोणता आहे, पूर्व भागात कोणता आहे, दक्षिण, हे सुद्धा तुम्हाला पाठच करायचं आहे. ओके, प्रसिद्ध पदार्थ सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की जे काही उस्मानाबाद आहे, धाराशिव आहे मित्रांनो, येथील काय फेमस आहे तर गुलाबजामुन. ओके, बंगालचा गुलाबजामुन काय बघा रसगुल्ला आहे फेमस बंगालचा. आणि बघा महाराष्ट्रामध्ये उस्मानाबादचा काय तर गुलाबजामुन प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. ओके, तसे बघा खवा, मैदा आणि साखरेचा पाक पासून बनवलेले जे काही गुलाबजामुन आहेत ते स्वादिष्ट आहेत. कुठचे? उस्मानाबाद, धाराशिवचे. ओके, याशिवाय बघा उस्मानाबादी शेळीचे काय तर चवदार मटण सुद्धा प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. ग्रामसेवकचा कुठेतरी आपण बघा ग्रामसेवक पदासाठी आपण कुठेतरी तांत्रिक घटकांचा ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस आपण हे वाचलेलं आहे. ओके, तसेच भौगोलिक परिस्थिती ह्या प्रत्येक गोष्टी बघा क्षेत्रफळ सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसेच हे उंची झालं, त्यानंतर क्षेत्रफळ सुद्धा लक्षात ठेवायचं आहे, त्यानंतर लोकसंख्या, ओके, आणि तालुके, या गोष्टी तुम्ही जर मित्रांनो लक्षात ठेवलं तर तुमचा एकही स्कोअर जाणार नाही, एकही मार्क जाणार नाही. Okay, done. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. सर्वांचे मनापासून धन्यवाद.